नमस्कार मित्रांनो, आज किती प्रसन्न सकाळ आहे ना? आणि अशाच प्रसन्न सकाळी तुमच्यासाठी खूप प्रसन्न असा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. आज मी तुमच्यासोबत असा अनुभव शेअर करणार आहे की तो अनुभव आयुष्यामध्ये येऊन प्रत्येकच जणांनी एकदा का होईना घेतला पाहिजे. तो म्हणजे कोणता, तर आषाढी वारीचा. आता आषाढी वारीचं प्रस्थान आहे. मित्रांनो, मी आषाढी वारीला जात नाही, पण माझी आजी आहे, तिचं मला वाटते 2024 म्हणजे 11वं वर्ष आहे आषाढी वारीचं. आणि ह्या वर्षीही दरवर्षीप्रमाणे तिचा उत्साह अगदी जोरात आहे आणि त्या उत्साहात माझा थोडासा वाटा म्हणून मी तिला ह्या वर्षी थोडीशी मदत करायची ठरवली. ती म्हणजे काय, तर तिच्याकडे एक तुळस आणि कृष्णा असतो. तुळशीचं तर तिने रोप खूप छान लावले आणि तयारीही केली, पण आता कृष्णाची तयारी मी करणार आहे, त्याची जबाबदारी मी घेतली आहे. चला तर मग बघूया मी ते कसं करते. बघा मंडळी, मी म्हटल्याप्रमाणे तुळशीची तयारी एकदम सुंदर केलेली आहे. आता मी कृष्णाची तयारी करणार आहे, म्हणजेच कृष्णाला खूप छान सजवणार आहे. कृष्णाला फेटा तर घातलेला आहे. आता आपण कृष्णाचा हा ड्रेस घालूया. बघा किती सुंदर पोशाख आहे कृष्णाचा. आता आपण तो कृष्णाला घालूया. आता माझा कृष्णाला ड्रेस घालून झालेला आहे. आता मी त्याची फुलांनी छान सजावट करणार आहे.
आता मी कृष्णाला छान गंध लावणार आहे. खरं तर बोटाने देवाला गंध लावला पाहिजे, पण आमचा कृष्णा खूप नाजूक आहे, त्याच्यामुळे त्याला मी छोट्याशा काडीने गंध लावते. बघा, आपले बाळकृष्ण सजून तयार आहेत आषाढी वारीला जाण्यासाठी. बघा किती सुंदर दिसतायत. बघा मंडळी, आपले बाळकृष्ण आणि तुळस आषाढी वारीला जाण्यासाठी सजून तयार आहेत. यांना बघून इतकं प्रसन्न वाटतंय, असं वाटतंय की मीही आषाढी वारीला जावं. तर मंडळी, अशाच छान छान आणि सुंदर व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.